सर्जिकल स्ट्राईक आणि ऑपरेशन सिंदूरवरून भारतीय सैन्यावर शंका घेणाऱ्यांनी आजचा दिवस कधीच विसरू नये, कारण आजच्याच दिवशी एकोणीसशे एकाहत्तर साली भारतीय सैन्यानं त्र्याण्णव हजार पाकिस्तानी सैनिकांना खाली मुंडी घालायला भाग पाडलं होतं. लेफ्टनंट जनरल जगजीत सिंह अरोरा यांच्या नेतृत्वाखाली लढणाऱ्या भारतीय लष्करासमोर पाकिस्तानी सैन्याचे जनरल अमीर अब्दुल्ला खान नियाझी यांनी ढाका इथं आत्मसमर्पण केलं होतं. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताच्या फाळणीनंतर आपल्या पश्चिमेला एक आणि पूर्वेला एक पाकिस्तान वसवण्यात आला. पूर्वेच्या पाकिस्तानातील लोकांची सर्वसामान्य भाषा बंगाली होती, पण सत्ता पश्चिम पाकिस्तानातल्या लोकांकडे होती. त्यामुळं त्यांनी पूर्व पाकिस्तानवर म्हणजेच आत्ताच्या बांगलादेशवर त्यांच्या उर्दू भाषेची सक्ती करायला सुरुवात केली. तिथले बहुसंख्य लोक मुसलमान असले तरी बंगाली भाषिक असल्याने मोठा सांस्कृतिक असंतोष निर्माण झाला. तिथं शेख मुजीबुर रेहमान यांच्या नेतृत्वात बांगलादेश मुक्ती वाहिनीची स्थापना झाली आणि दोन पाकिस्तानचा लढा चालू झाला. इथपर्यंत सगळं ठीक होतं, पण आता जसा अवैध बांगलादेशी घुसखोरांचा आपल्या देशाला त्रास होतोय तसाच त्रास त्यावेळी देखील व्हायला सुरुवात झाली. पाकिस्तानी लष्कराच्या क्रूर अत्याचारांमुळे सुमारे पन्नास लाखांहून अधिक बंगाली मुसलमान जीव वाचवायला सीमा ओलांडून भारताच्या मोठमोठ्या शहरात विस्थापित झाले. यानंतर भारताने अधिकृतपणे युद्धात प्रवेश केला आणि केवळ तेरा दिवसात भारतीय सैन्याच्या प्रभावी रणनीती आणि दबावामुळे पाकिस्तानी लष्कर गुडघ्यावर आलं. आता भारतानं स्वतंत्र करून दिलेल्या बांगलादेशात शांतपणे या बांगलादेशी मुसलमानांनी जायला हवं होतं, पण इथल्या तात्कालीन सत्ताधाऱ्यांना त्यांच्यात खूप मोठी मतपेटी दिसली. त्यांना मतदान कार्ड देण्यात आली, राहायला घरं देण्यात आली, पण याचा वाईट परिणाम नंतर दिसायला सुरुवात झाली. सुरुवातीला बुजरेपणाने राहणारे हे घुसखोर नंतर स्वतःला त्या एरियाचा मालक समजायला लागले. त्यांचे घाणेरडे राहणीमान आणि रस्त्यांवर बकऱ्यांचं वाहणारं रक्त बघून तिथल्या हिंदूंनी पलायन केलं. अजूनही त्यांच्या बांगलादेशातल्या भाऊबंदकीला ते अवैधपणे भारतात आणतायत. मुंबईसारख्या मोठ्या शहरात हजारो अवैध बांगलादेशींनी त्यांच्या स्वतःच्या वस्त्या उभारून इथल्या प्रस्थापित राजकारण्यांवर त्यांचा प्रभाव निर्माण केलाय. मुंबईसारख्या शहरात मालवणी भागातील हिंदूंवरचे अत्याचार पाहून सरकारने नक्षलमुक्त भारतासारखी अवैध बांगलादेशी मुक्त भारत मोहीम करून नवीन विजय दिवस साजरा करण्याची संधी भारतीयांना द्यावी असेच आता म्हणावे लागेल.